आला का लक्ष्मण मतदान करून? हा काय म्हणते, कसं काय करावं लागते काय सांग ना जरा समजून समजून. हा म्हणजे कसं करावं काय करावं आपल्याला माहित नाही. आता तू आला तुला माहित असं. हा कसं काय करायचं?
असेल का आता करून शिवरायला मी. हो तर मी काय म्हणतो पाहिजे म्हणलं काय. हो आलू पोंग्याचं नाव श- शेवटी आहे, तीन नंबरवर आहे, तीन नंबरवर आहे. हो तीन नंबरवर खून करून द्यायची बरोबरची. हो तिघाची एका खाली एक नाव आहे. हो, पहिला झ- झुंबर घर फिरवे, हो, दोन नंबरवर आपल्या कंदीला भजी, तीन नंबरवर आलू पोंगा. हा सुदामा ढेंबर नाके असं लिहिलं आहे पूर्ण. हो, तिथं खून करून द्यायची बरोबरची.
काय काशीनाथ काय म्हणते, बरं आहे चालू आहे पद्धतशीर? हा काही अडचण?
अरे कायच्या अडचणी कायचं काय सरे अडचणीच अडचणी आहे ना. पहा ना ते आपलं लक्ष आहे मग काय तर बिलकुल आहे. पा शांतारामले सांगून राहिला, हो तीन नंबरवर आपलं ढेंबर नाक्याचं नाव आहे म्हणे, त्याच्यावरच कोणी खून मारायची म्हणे. मग इथं येऊन राहिला ते सांगून राहिला, सगळे एकेकाला बैकून राहिला ना ते. हा तुम्ही काय पाहून राहिले इथं?
हो का, असं असं तेच तर म्हणलं काय गोष्टी सुरू आहे. अरे लक्ष्मण काय, लक्ष्मण काय म्हणलं
चालू आहे म्हणजे काही नाही बा, दोन शब्द बोललो होते संग काऊन काय झालं?
गलत आहे नाही लक्ष्मण, तुम्ही त्याच्या त्याचे कानं भरून राहिले. हा त्याला सांगून राहिले की बा ढेंबर नाकेले तीन नंबरवर नाव आहे. हा तुम्हाला काय गरज आहे का सांगायची? हा तुमचं मतदान झालं तुम्ही चालले जा नाही इथून, इथं काय तुम्ही रेंगावून राहिले?
म्हणजे आता मतदान केलं आणि यायला विचारलं का म्हणे मतदान झालं का? मी हो बा, हो बस एवढं बोललो, बाकी काय बोललो मी?
सगळे बाबू वार्ता राहत नाही तर मग काय आता बातमी समजली ना काय सांगितलं काय नाही तर मग हो, तीन नंबरवर नाव आहे नसं आहे तसं आहे, इतकं काही गरज नाही म्हणलं सांगायची इथं येऊन. हा शंभर मीटरच्या बाहेर जाय म्हणलं तू, मतदान झालं ना तुझ्या, हो, इथं थांबायचं नाही, फालतूची भानगड वाढली तर मग मला म्हणत नाही तो.
मग मी काय रे दोन शब्द बोलणे कठीण आहे. अरे बाहेर चाललो ना मी, मी आलोच कुठं होतो, मतदान केलं आणि चाललो होतो. मग काय काही आपलं राजा बोलणं आपलं. आणि तुम्ही म्हणला तुम्ही काय करू राहिले म्हणलं इथं? हा का तुम्ही काय इथं?
तुम्ही म्हणजे माझं मतदान बाकी आहे ना बा, मी मतदानासाठी आलेलो आज आहे माझं मतदान. मग तू काय थांबून राहिला इथं? थांबाच नाही म्हणलं इथं अजिबात, सांगू राहिलं तुले.
हा, चाललो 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 बा. हो, मग नसतं जायला मग भांडणार बा काही केलं तर. हा काही बी आपलं बोलणं.
चालते साहेब चालते साहेब, जाऊ दे जा लक्ष्मण भाऊ जा बरं. हो, जास्त कलकल करू जा तिकडे. हो, काय मॅड आहे ती. हा जा जा लक्ष्मण भाऊ, काही नसते असं काय चालतच आहे एवढ्या गोष्टी, बारीक चिरीक गोष्टी चालत असते.
पण आपण काही बोललो नाही, काही नाही, भांडण नाही तडणं नाही आपलं. हा, तिथूनच आवाज येतो. हो, चला येतो मी, चला येतो म्हणलं काय शांत पाहिजे म्हणलं बरोबर. हा हो तीन नंबरवर.
अरे बाबा होय म्हणलं चल झाबरो होय पटापट. असे लोक आहे म्हणलं काय करा आता, असे आता यांना काही गरज होती का लक्ष नाही इथं येऊन आता सांगणं? असे लोक आहेत म्हणलं कंदिला बुजी सांगा आता काय करता तुम्ही? हा हो पा इथं येऊन म्हणजे प्रचार करून राहिला ते लक्ष आहे. हा किती शाईन आहे म्हणलं. हो तर मी काय करतो आता इथंच थांबतो. हा इथं जरासं लक्ष ठेवा लागते. हो झुमरे आहे इथं अजून कसं हा यायचं हे म्हणजे लाट गेला की टेन्शन नाही. हा तर तुम्ही मी इथंच थांबतो, तुम्ही जा जरा ते शाळेच्या मागून घेऊन. हा हो जरा कोण आहे का आहे जरासं वार्ताहर इकडे तिकडे हो लक्ष द्या.
जास्त लागते आता नाही रे बा. हो हे काही ना काहीतरी घोरघंटा करणारच आहे. हा हो तेच म्हणलं, काऊन की आता आपली पोझिशन कशी आहे, समजा वातावरण कसं आहे म्हणते आता आपल्यासाठी बरं आहे बरं आहे.
आता सुरू झालं आता होईनच ना ते लोक वाढले की समजतेच किती पर्सेंट झालं, विचारतोच ना मी अंदर जाऊन. हा तुम्ही काही काळजी करू नका, फक्त तुम्ही बाहेरचं पहा, मी अंदरचं पाहतो. हा हो ठीक आहे. हा चला चला म्हणलं पुढे पुढे चला. हो झालं असेल तर चला चला.
बरं ठीक आहे मग मी येतो म्हणलं मागून इकडून तिकडून चक्कर मारतो. हा हो तू इथं लक्ष ठेवतो म्हणलं लोकांवर. हा हो तेच म्हणलं. हा, ठीक आहे मग. हा म्हणलं आता काय म्हणावं काय आता पहा बरं आता लाईनीपाती ती काय बोटं दाखवू राहिली ते हो, अंदर त्याला आता इथून काही खुनाची गरज आहे का?
अरे म्हणलं पाटील काय हो मनोज पाटील, पाटील हो मनोज पाटील. नाही नाही ते मी आधार कार्ड आणायला गेलो होतो, आमच्या घरच्या बहीण आधार कार्ड आणलं नव्हतं. हो तर ते दिलं बा आता.
हो ना, आपण इथून मला दिसून राहिला दही दहीत नाही बोटं दाखवू राहिले ना तुम्ही. मग हा एक नंबरवर झुंबर आहे, हा, मला माहित नाही का तुम्ही एक बोट दाखवला ना तिथून. तर मामी तर कायच करा बा. अरे असं काहीच नाही, मी आधार कार्ड दिला आता खिडकीतून, काहीच नाही. मग काय तर काही आपल्याला काही बोलणं, तिकडून लाईन लंबी होती म्हणून जाता नाही मला. नाही नाही असं नका करू बा, हे कसं लय होऊ राहिलं, अति होऊ राहिलं तिकडे राजा ते बोट. हा ते आता लक्ष करू राहिला चवणी, इकडे तू करू राहिला. हा मला बा गुरुजीला भेटायला लागेल गड्या. मग काय असे जर तुम्ही आता खिडकीतून लोकांना इशारे करू राहिले म्हणजे राजा मामी तर नाही ना, इशारे नाहीच ना, म्हणजे आधार कार्ड दिलं हो, फक्त आधार कार्ड बस. हो, जाऊ द्या बा, आता थांबत नाही, चाललो मी, जाऊ दे तिकडे चाललो न गेलो काय करा काय, असे नाही पाहिजे गड्या, हे असं नसते इलेक्शन. अरे म्हणलं इकडे रे इकडे आपलं डॅनी डॅनी केलं का म्हणलं डॅनी मतदान झालं आपलं? हा? हो का राहिलं?
नाही ना, हे बा चाललोच होतो मी, ते देवलाल आला होता. हो पायजा बा पायजा, आता पायजा तर सगळे जण म्हणतात मला हो बा. हो पण हे बा, हो तू काही काळजी करू नको, माया वोटिंग तुले म्हणजे तुले.
हा ते तर मला पक्क माहिती आहे तुया, पण म्हणलं झाबऱ्याला जरा आवडतो. हा हो ते जरा कसं लक्ष्मीच्या इकडे देऊ राहिला का त्या याला देऊ राहिला समजून नाही राहिलं मला. काल पार्टीला दिसलं म्हणते, हा शिवल्या गिवल्या सांगितलं तिथं होतं म्हणते ते.
नाही नाही, ती त्याचं काही खरं नाही आहे ते, मला वाटते त्या याला देते ती आपल्या आलू पोंग्याला देते, काय सांगा बा.
बा समजावून सांगू त्याले म्हणून असंच ते का म्हणा गाववाल्याला मतदान ना करत परगाववाल्याला करू राहिले. आता पंधरा दिवस झाले येऊन यायले. हा हो ते आलू बंगले इतकं डोक्यावर घेत असते का बसले आपल्याला पुढे भारी जाईल ना मग आपल्या गावाल्याले.
काय ती ऐकत नाही बा, ती जाऊ दे ती त्याचं ते पाय, पण माय मतदान देत तुले. हा हो बाकी हे बा मोठ्याचं मी मतदान तुलेच आहे. आपली सगळी जे आपले ओल्डवाले आहे, हो ओल्ड is gold, हो टेन्शनचं काम नाही. हा हो तू काही काळजी करू नको, हो येतो मी, हा करतो मतदान.
हो ना आपल्या सपोर्ट लय लोकांचा आहे, पण हे असे लोक इथं येऊन आता इशारे करू राहिला, आता लाईनीपाठी इथे इशारे इशारे करू राहिला, तिकडे ते लक्ष्मण आपल्या भर लाईनीतल्या लोकांना म्हणते की तीन नंबरवर मतदान करा. हा हे गलत आहे ना, पण बरोबर आहे का सांग बरं तू? हा शंभर मीटरच्या आत येऊन काही प्रचार कसे करू राहिले?
तर मग ते अशानं जर बोयकोले मतदार तर मग कसं होईन? तू जा ना बा भेटणं गुरुजीले म्हणा, हे यायला हकाला म्हणा बाहेर.
चाललोच मी तिकडे चाललो आता, मग काय सरे बाहेर हकाला बस शिल्लक आहे ते, मग काय अशाने थोडी जमणार आहे. हो ना सांगतो मी, चाललो मी तिकडे, हा, येतो मग. हा करतो मतदान. काय गुरुजी कसं काय काय बाजार भरवला का इलेक्शन घेऊन राहिले म्हणलं तुम्ही? हा तुम्ही इकडे मस्त बसले राजा, तिकडे लोक काय करू राहिले माहिती आहे का? हा लोक खिडक्याने राजा मायाबीन आता इशारे करू राहिले, कसं काय बरोबर आहे का म्हणलं हे? अभि बुडा काही दम खात नाही आता नाही का? हो ना पाच वाजे लोक इलेक्शन होईल भेव साहेब आम्हाला. नाही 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 तसं काहीच नाही. काय झालं असं काय झालं काय काय झालं म्हणजे काय झालं का मारती? अरे बा म्हणलं बा ते लक्ष म्हणलं का त्या लाईनमध्ये लोकायले मतदाराला बैकू राहिला. हा तीन वर मतदान करा, असं करा तसं करा, काही गरज आहे का सांगायची? हा त्याला का समजत नाही का, अडाणी आहेत का ते सांगितलं लाईन तुम्ही? आणि तिकडे ते लाईनी पाठी हा खिडकीतून खिडकीतून दाखवते बोट असं एक नंबर मारा झिंबरले. हा हे बरोबर नाही आहे ना, तुम्ही हे सगळे ते सगळे बाहेर काढा, तुम्ही शंभर मीटरच्या बाहेर काढा तुम्ही. बरं, हे बा दोन मिनिटं एका जणांना नाव नाही दिसू राहिलं म्हणते, मी ते पायथून देतोच बस दोन मिनिटात. नाही ते ते नंतर करा तुम्ही, पहिले द्यायला हकाला. हो एक बा, नाही तर मग आमचे लोक जमा करीन मग मी इथं. हो भाण्या गिन्याला सांगेन मग. हो चला यार तुम्ही सांगा मग. हो लवकर या बाहेर. बरं पहिलं तुमचं काम, चला लवकर चला. हो, पाहून घेऊ कोण आहे ते, चला.
अरे बाबा मा गाडी देऊन राहिले ते, तू काय राहिला आता जाय तू. हो, मी आता चाललो घेऊन द्यायला शांताराम बरोबर सांगत राहणार मग काय तर मतदार केंद्रावर मी घेऊन चाललो द्यायले.
नाही ना, मला सांगितलं शांताराम भाऊ ना, नलू मॅडमले, शालू मॅडमले आणि शांता मावशीले घेऊन ये म्हणे गाडीत मी मग मतदान करायला तिथून आलो ना मी.
नाही ना बाबा भले सांगितलं ना मा गाडी चालले ते मग. हो तू जाय बरं, तू जा इथे इथं नको तू जा, मी पहिले आलो मी.
आता काय करा आता? अ, बरं मी काय म्हणतो झुंबर दादा अन भानू तू राहू दे आता. हो आम्ही पैदलच येतो. हा हो विनाकारण काय आता याच्या गाडीत बसणार त्याच्या हायच किती दूर शाळा ना, मला शांताराम भाऊ सांगितलं म्हणून आलो ना मी. मी का तसं आलो का? हा घेऊन ये म्हणे.
म्हणजे आता मी काय मी बाबा आलो का, भले सांगितलं शांताराम भाऊ.
काय करा आता? बरं चला, हो मी बसतो आता झुंबरच्या गाडीत, तुम्ही दोघी जा भानूच्या गाडीत. हो, चला काढा गाड्या जाऊ दे.
काय माहीत बुवा आता ते जनतेच्या हातात असते, कोण निवडून येईल काय ते कसं शेवटपर्यंत काहीच सांगता येत नाही. हो आता काय होते काय माहीत बुवा. आता एक तर आपण परगावचं, हा गावातले कसं आता जास्त सपोर्ट करते नाही करत काय सांगता येते.
काही काळजी करू नका, सगळं बरोबर होईल. हो काही असं नाही. हा हो येसालच तुम्ही निवडून, मला आशा आहे.
पण लोक म्हणे वावर घेईन म्हणे लेकाचा आणि पडीत पाडन म्हणे, याला काही येते का म्हणे शेतीतलं. हो म्हणलं एक तर आपल्याला कसं अनुभव नाही त्याचा. हो काय जमलं पाहिजे बा शेती आपल्याला.
अहो तुम्ही नाही केलं, हो तुम्ही धाब्यातच पहा, मी करतो शेतीचं. हो काहीच काळजी नको करू, मी नाही ना. हो मला सगळं शेतीतलं माहित आहे. हो घरी मी तेच केलं ना शेतीचे काम. इथे आता तुमच्यात काम करून राहिली. हो एकदम हे बा चांगलं पीक काढतो मी बी.
बस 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 मग काही हरकत नाही. हा तुझ्या जर सपोर्ट असला, सहकार्य असलं तर मग काही वादा नाही. हा हो चाल येतो म्हणलं जरा पाहतो काय पोझिशन आहे तर. हा हो वोटिंग सुरू आहे तिकडे. हो चाल तुझ्या झालं ना वोटिंग?
हो, आमचं झालं ना, गेलो होतो आम्ही बाय बाय. हो झालं आमचं होती.
बरं ठीक आहे मग. हा हो येतो मी. हा ठीक आहे.
निघाले ना शीट पाहा ना जरा पोल पाहा ना म्हणलं ऑनलाईन किती आहे तर. मग साठ टक्के साठ टक्के लोकांचं मतदान आम्हाला आहे. दहा हजार लोकांनी वोट केलं, त्यातलं सहा हजार लोकांचं वोट आम्हाला आहे. मग तुम्हाला किती आहे? हा, वीस पर्सेंट. आणि त्या याला बी कंदिला म्हणजे वीस पर्सेंट, म्हणजे दोन दोन हजारच तुम्हाला मतदान आहे. मग पहा ना तुम्ही लय मागा तुम्ही. हे बा सध्या दहा वाजून राहिले. हे बा सध्याच्या कंडिशनमध्ये जर इतकी परिस्थिती गंभीर आहे तुमची, पुढे काय होईल काहीच सांगता येत नाही.
अरे बाबा हे पहिला टप्पा हो, पहिल्याच टप्प्यात नसते, हा सुरुवात आहे, अजून काही लय राहिलं ना, दहाच वाजले ना, मग पाच वाजेपर्यंत लोकांना लिंक दिलेली आहे, लिंक आपल्या कमेंट बॉक्समध्ये कालच्या व्हिडिओ त्याच्यात लोक करून राहिले ना, मग आणि पोलमध्ये करून राहिले. तुम्हाला काय वाटून राहिलं? सध्याच्या याच्यावर नका जाऊ तुम्ही लक्ष्मण भाऊ, तुम्ही सध्या सांगतो ना पहिले पहिले असते, नंतर हे बा तुम्ही झिरोमध्ये येणार, मागं सगळ्यात मागं राहसान तुम्ही.
काय काना जाऊ द्या ना हो, काही आपलं मग इथे आमचं बा म्हणलं गावातही मतदान जास्त चालू आहे आणि तिकडे चालू आहे. मग तुम्हाला काय वाटू राहिलं? पाहू ना आता शेवटी समजते काय होते काय नाही तर. जाऊ द्या रे बा, जाऊ द्या जाऊ द्या, भांडण नका करू. जे येईल ते येईल, समजतेच ना आपल्याला काय काय नाही, कोणाची ताकद किती लावते काय लावते कोणी तर. हा हो लोक आता लोकांच्या हाती आहे, आपल्या हाती आहे काही. हा, आपलं जे आपण मनाचं करायचं ते केलं, आता लोकांच्या हाती आहे ते करू द्या.
मग आमचं काही म्हणणं नाही ना. मग आता लक्ष्मणराव तिथं आले, तिथं येऊन शांताराम भाऊला सांगते असं असं करा, तीन नंबरला द्या. मग त्याला काही सगळ्याला हकालू. हा तिथं आता कसं बसलो असतो माणूस, हे ते समजलं असतं वातावरण, अं, द्यायला हकालून सगळ्याला.
द्या ना आता तिकडचा राग इकडे नका काढू तुम्ही. मग तिकडे प- तुमची सीट पडण्यावर येऊन राहिली म्हणून तुम्ही काही कोणते कारण काढायचं आणि मावर गरम व्हायचं असं आहे, असं आहे तुमचं.
मित्राच्या माया अरे पाहिजा ना तुम्ही, तुम्ही हे बा तुम्हाला काय वाटूनच काय राहिलं? तुम्हाला काय वाटतं आमची सीट पडतेच का?
पडली म्हणजे पड- पडलीच ना, आताच पडली ना रे बा, दहा वाजताच पडली. मग साठ पर्सेंट पासष्ट पर्सेंटवर आमचा माणूस आहे. तुम्ही काय वीस पर्सेंट अठरा पर्सेंट सतरा पर्सेंट, मग कंदील बुडा तुमच्या खाली चालला वाटते पंधरा पर्सेंट वर.
हो ना, तुम्ही पाहिजे हे सण हरके लोक असते सकाळी सकाळी मतदान करणारे. आता पाहा ना दिवसभर बिलकुल पाहा कशी वोटिंग होते आम्हाला. हा हो पाहूनच घेऊ का. हो, चला जाऊ दे म्हणलं, चला येतो आम्ही. हो, चला झुंबर भाऊ, चला तिकडे पाहा तिकडे.
बे तुझे मामा पडते मला माहित आहे, झुंबर मामा पडते म्हणजे पडते. मग सांगे नाही का तिथं? हा लक्ष्मण काका सांगे नाही का? मग सगळ्यात मागं आहे म्हणे. अबे संख्या तुला काय माहित आहे, तो ऐकलंच नाही बरोबर. मग अबे कंदील आबूजी सगळ्यात मागं आहे म्हणते. मग माय आपले मामा आहे ना, मंद मंदात आहे मंदात. पुढे जाऊ शकते, पुढे जाऊ शकते शंभर टक्के.
म्हणते म्हणा पोट्टे कंदील बुडा मागं आहे म्हणते. अरे काय आहे रे पोट्टे, इकडे बरं, इकडे इकडे पोट्टे, काय आहे म्हणलं गोष्टी काय तुमच्या, काय निवडणुकीच्या होत्या का? कोणी मागं आहे असं तशी म्हणे, म्हणे कंदील आबाजी मागं आहे म्हणतं.
अरे बाबा तुम्ही सगळ्यात मागं आहे कंदील आबूजी. हो पंधरा टक्के लोकांचे मतदान आहे म्हणजे तुम्हाला फक्त दहा वाजता सकाळी, आणि बाकीचं वीस बावीस टक्के जगण्याच्या मामाले, आणि बाकीचं साठ पासष्ट पर्सेंट आपलं सुदामाले, हो काकाले. मग तुम्हाला काय माहित आहे?
नको सांगत जाऊ ना, दाखव देऊ का तुला मोबाईल देऊ का? सांग बरं बरोबर, मला दाखव बरं कसं काय असते ते.
अरे बापरे, तुम्ही तर अजून खाली गेले हो खंडील बाबूजी. पहा म्हणलं, हे तिघाचे फोटो आहे इथं, नाव आहे आणि त्याच्यापुढे तुमच्या टक्केवारी लिहिलेली आहे लोकांच्या मतदानाची. हो, पहा म्हणलं दहा वाजता तुम्हाला किती अं, किती आहे बा तुम्हाला अकरा पर्सेंट फक्त अकरा. अरे बापरे, पलटा वाटतं बा. आणि झुंबर घर फिरवे पहा म्हणलं किती आहे याच्यात नाही हा अठरा आणि बाकीचे सत्तर पर्सेंट. बाप्पा बाप्पा. अं, सुदामा हं, ढेंबर नाके.
ते बापरे, म्हणजे स- सत्तर टक्के लोक तिकडे मतदान करू राहिले का? अरे बाबा, ऑनलाईन पोलमध्ये मग काय कसं काय रे बा आपलं?
आता काय कसं काय म्हणजे तुम्ही पडल्यातच मत आहे. मग काय पहा ना आता सगळ्यात मागा ना तुम्ही. मग आता काय करा अकरा पर्सेंट.
बाबा इतकी मेहनत घेऊन राहायची म्हणजे इतकं सगळ्यात मागं नाही रे, असं नाही होऊ शकत रे, उलट झालं असं कदाचित बहुतेक. पाय बरोबर पाय.
नाही ना, ते नाही झालं उलट, तुमचं उलट व्हायची पाहिजे. मग काय तर पहा ना आता ते गिरेमान उलटी झाले ना तुमचे. मग काय ते, अकरा पर्सेंट वर आहे अजून, आता खाली जाते का वर जाते काय सांगा बा.
काय लोक करायचे म्हणजे काही समजतच नाही, कोणाला मतदान करून कोणाला निवडून आणून समजतच नाही. अकरा पर्सेंटवर मला आणलं. हो, बरोबर पाहा लागेल बा आता माय ते कसं काय होईल ते आता वाढेल का नाही काय सांगा बा.
बा मी काय म्हणतो कंदील आबाजी, हो चला आपण शिवलाला भेटू. हो त्याला म्हणा बा अशी जी कंडिशन आहे कसं होईल म्हणा आपलं. हां हो घ्या ते मोबाईल दे रे भाऊ, मोबाईल दे चला.
घ्या तुमचा मोबाईल घ्या आणि जा तिकडे. हा हो, चला येतो मग आम्ही.
सांगा आता काय बोला तुम्हाला, हा? तिकडे राजा म्हणलं सर निवडणुकीचं वातावरण आणि तुम्ही इकडे राजा मॅचचं पाहून राहिले कसं काय? हा अरे सेनापती इथं राजा आणि बाकी तिकडे लढाई कोण लढणार आहे म्हणला? हा अरे म्हणलं तिकडे दानादान उडून राहिले म्हणते ना आपल्या सैन्याची. हा अकरा पर्सेंटवर आला म्हणते ना कंदील बुडा. हा पाहिला का तो ऑनलाईन गिनलाईन ते पाहिलं का ते? हा कसं काय आहे चालू तर <laughs> सांगा आता माझ्यासारखे जर सेनापती असते तर काय खरं आहे आता नाही का? हो ना, आता पावर आता तिकडे सैन्य कुकडे काय कुकडे मी कुकडे. <laughs> अरे बा म्हणलं कंदील आबाजी काय झालं काय म्हणलं, कायची दाना दान कायचं काय झालं काय झालं काय? अकरा पर्सेंटवर आलं म्हणून सांगेना जगण्यामध्ये. आता ते मोबाईलमध्ये दाखवलं आम्हाला, पहा म्हणे तुम्ही अकरा पर्सेंटवर ते पोट्ट झुमऱ्या टाकलं हो, ते आपल्यावर आहे डबल मतदान आहे त्याले. मग आणि ते ढेंबर नाके तर कुठच्या कुठं आहे म्हणते. हो, म्हणून म्हणलं काय खरं आहे आपलं, हा? काही येतो का नाही का पडतो म्हणलं आपण चांगलं. लोकांना काय ठाणलं म्हणा काही समजून नाही राहिलं नाही का? हो ना, मतदान वाढूनच नाही राहिलं कंदील आबाजीचं. हो, मला वाटतं चांगलंच आपटतं वाटतं आबाजीला बा. अं, नाही नाही तसं काही नाही आबाजी, ते कसं असते पहिले पहिले जे मतदान असते हे याच्यावर भरोसा नका ठेवू तुम्ही. हो मतदान खरं होते आपलं चार नंतर. हो शेवटचा जे एक घंटा असते का नाही, हे दिवसभराचं जेवढं मतदान आहे तेवढं एका घंट्यात होते. मग काय ते वातावरण तसं असते ना ते. हो ना ते सगळं बरोबर आहे चार ते पाच, पण आपण आपली म्हणजे म्हणजे लयच मागावं म्हणते ना अशी म्हणून राहिलं ना. मला अनुभव नाही ना आबाजी, अकरा वाजेपर्यंतचं वोटिंग म्हणजे झालंच किती टक्के, दहा हजार पा- पाच हजार लोकांनी मतदान केलं ते, तेवढ्या याच्यावर काय हे झालं का? अरे बा तीस चाळीस पन्नास हजारापर्यंत वोटिंग होणार आहे आपल्याला. मग त्याच्यापैकी आपलं सांगतो तुम्हाला पंचवीस हजार क्रॉस करता तुम्ही. हो लीड घेता तुम्ही लीड. हो तुमच्या हे पासांगात राहत नाही दोघं जण पाहिजे तुम्ही. मग दोघात फाईट तिसऱ्याचा लाभ असं होणार आहे ते. मग काय तर झुमऱ्याचे वोटिंग त्याची वोटिंग फाटाफूट होणार आहे आणि तुम्ही शंभर टक्के शिवर निघणार आहे. मग सीट तुमचीच निघणार आहे म्हणतो बस आता मग तिकडे सर दाना दान उडून राहिली आपली, तरी म्हणतो की जिंकतो सापून जिंकतो सापून. हा काय होईल तर हो बा आता काय तू म्हणतो बापा आता निघते म्हणून सीट, आता मला तर काही गॅरंटी दिसून नाही राहिली बा आता. चिंताच नका करून तुम्ही. आता मजूर वर्ग अकरा वाजता येतात का नाही बाया कामाहून, आता होते दणका सुरू असं आहे ती. हो यायनं घाई घाई त्याचे मतदान करून घेतले, आपण गेलो का मग आपल्या दोन गाड्या चालू आहे ना पण मग वोटर न्यासाठी. वा गाड्या दिल्या ना आता भानूची गाडी आहे माही समजा आणि एक तुही गाडी आहे, दोन्ही गाड्या आपल्या चालू आहेत ना हे सगळे मतदान न्यासाठी. मग काय तर हो ना ते झुमरे नाही लावली वाटते गाडी, त्या नाही केली सुरू. जाऊ दे ना त्याने किती काही आपटली तर ते येतच नाही निवडून. मग काय तुम्ही विशेष नका घेऊ, झुमऱ्याचा लोडच नका घेऊ.
ते झुमऱ्यापेक्षा बी ते काय ढेंबर ना केले का पोरगावून आलं आणि ते पुढे चाललं म्हणते सगळेचे.
ते काय हो काहीच नाही ना, हे पाय सुरुवातीच आहे ते सहा हजार वोटिंग पडलं त्याला पहिले पहिले असं आहे ना ती. आपली सुनामी येणार आहे आता खरी. हो अकरा ते बारा नंतर मजुरी येऊ द्या फक्त, लोक घरोघरी आले, हो मोबाईल काढले, उन्हीचे सगळे घरात बसले, ऑनलाईन चांगले वोटिंग करते तर हो जुई जब चार वाजे लोक तर तुम्ही निघाले ना अशी शेवटचा घंटा तर आपला जाई चुकाट्यावाल्याचा झालं, फिटले पुरे फिटले पुरे फिटले. हो बिलकुल विशेष नाही. हो आता तरी बरं वाटू राहिलं, नाही तर मी इथे बघ घाबरल्यासारखं झालं माय. मी आता म्हणलं बस झालं, आपण पडलो, आताच पडलो का दहा अकरा वाजता. पाच वाजे हिंमत सोडायचीच नाही माणसानं, येतेच बिलकुल आहे बा, हिंमत ठेवली तरच माणूस टिकते बरं, नाही तर मग हायपत खाल्ल्या नसते मग. चला या मग जरासं आराम करू, उन्हीचं आता थोडंसं येतोच मी बाहेर थोड्या वेळानं, हो, जेवण घेऊन करून. हां हो हा तुम्ही तिथे तिकडेच. बरं बरं, अशी हिंमत देणार माणूस पाहिजे राजा, नाही तर हो ना आता ते काही काही लोक म्हणे पडते पडते, हो ना तेच म्हणलं. चला येतो मग मी. हा हो ये मग तू बी जरासं लवकर. आबाजी बसा म्हणलं ऑटो ते लवकर. हा हो कसं आता तुम्हाला तकलीफ होते जायची, हो आपलं आलू पोंग्यानं केलेला आहे ऑटो भाड्यानं. हो चला म्हणलं जे असले ते आपल्याला पोहोचून देणार मतदान केंद्रावर.
मित्र जमा मी याला काय समजून सांगा, अरे बा नाही येत ना मी आता, काय तुम्हाला काय सांगू काय आता.
राहू द्या ना म्हणलं माऊली भाऊ, तुम्ही राहू द्या ना, शिल्लकचे काम नको करू ना, मतदार आमचा आहे ना ते आपलं. डॅनी आबूजी मी काय म्हणतो,
हं, काय अरे बापा यांना तर फाटक उघडून ठेवलं. अरे बाबा मला नाही यायचं ना रे बाबा.
काय राजू डॅनी आबूजी राजा आपल्या माणसाची गाडी आहे, झुंबर भाऊची गाडी आहे ना, मग काय सगळे आपले जे कोणी आता वृद्ध आहे बा ज्याला चालता येत नाही त्याच्यासाठी स्पेशल गाडी आहे. हा मतदान केंद्रात नेणं आहे आणणं आहे.
पाहिलं ना बा तुमचं पहिले नेता आणि तिथं मतदान केल्यावर मग डबल कुठं पाहतही नाही आम्हाला, मग या लागते टायऱ्या घासू, मग आज माहित नाही का मले का आजच मतदान करून राहिलो.
आपण तर कायच करा आता, माया बुड्याचा पक्का दोस्त आहे, कोणाला मतदान करते का आणि ही गाड्या घेऊन किती काही गेले त्याच्या पुढे तर. अरे जाने आबाजी चला म्हणलं, गाडी आहे आपली तयार.
आता ही आलं का अजून? अबे म्हणलं भानू, अरे झालं ना मतदान, झालं ना बा माय, मतदान करून आलो ना मी, मग काय तर.
तर माय अरे मग आधी सांगा ना, बसलो रे टाइमपास तिकडे गेले आमचे हेच लगा- चला येतो आम्ही, जाऊ तिकडे.
मग आता मतदान केलं आता मी काय करू? हो बरं जाऊ दे आता, तू आणलीस गाडी तर घरा लोक दे मग पोहोचून आता. हो चल.
हं, आता हो ना मतदान झालं, आता कोणी विचार द्यायले नाही नाही आता ते बाकीचे मतदार नेणार ना मला, आता तुम्हाला काय झालं ना तुमचं आता, अं, जाऊ दे जा तुम्ही जा, अं, मला पाहू द्या पुढे, जाऊ दे तिकडे.
अ, माऊली दे ना रे पोहोचून, माऊली माऊली पाय ती पाहिलं
चला चला जाने आबाजी मी देतो पोहोचून घराकडे, चला.
असं आहे मन पाहिलं ना म्या, मला माहीत आहे ना कोण नेते मुली तर, म्हणून त्यालाच वोटिंग केलं म्या. हो चल जाऊ दे म्हणलं तिकडे, जातो रे भाऊ भानू पैदल मी, काही काळजी नको करू जा. हो जाय ते अजून बाकीचे मतदार घेऊन जा.
चला आले आता तुम्ही. हो तेच म्हणलं कसं आहे आता आपला निवडणुकीचा निकाल. हा हो पाच वाजेपर्यंत आपलं मतदान झालं, आपल्या सगळ्याच्या चिठ्ठ्या आपल्या बॉक्समधल्या काढल्या, तुमच्या समोर आता तुमच्या देखता आपण मोजल्या आणि सगळं आता रेकॉर्ड आपल्या तयार आहे. हो ऑनलाईनही रेकॉर्ड तयार आहे आणि आपल्या गावातलंही तयार आहे. हो म्हणलं कसं बाकी लोकांना काही आपण इथं थांबू दिलं नाही, कारण की कसं हा कलोयन हे न ते, म्हणून म्हणलं बा फक्त उमेदवार आणि आपण. हो तर आता तुमच्या समक्ष आता काय रेकॉर्ड आहे ते आम्ही सांगून देतो.
अ, सांगा म्हणलं गुरुजी सगळं आपलं, हो आपल्या गावातलं मतदान किती झालं काय झालं ते, आणि आपलं हे पोलमध्ये लोकांना ऑनलाईन किती वोटिंग केलं ते, हा दोन्ही याचं बायफर्गेशन सांगून द्या सगळं पद्धतशीर.
पहा बाजी, पहिले आपण कसं ऑनलाईन जे पोल लोकांना केलं आहे आपल्या सबस्क्रायबर मंडळींनी, तर एकवीस हजार लोकांना वोट केलं आपल्याला, हो आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत व्हिडिओच्या म्हणजे पाच वाजता. तर यामध्ये साधारणतः एकवीस हजार लोकांनी जे मतदान केलं त्याच्यापैकी एकाहत्तर टक्के सुदामा भाऊले भेटलेला आहे ढेंबर नाके. तर यायचं एकाहत्तर पर्सेंट म्हणजे चौदा हजार नऊशे दहा मतदान त्याला पडलं. हो, एकवी एकाहत्तर टक्के म्हणजे हो म्हणजे एकवीस हजारापैकी चौदा हजार नऊशे दहा पडलं का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. याच्यानंतर दोन नंबरवर झुंबर घरफिरवे अठरा पर्सेंट लोकांनी मतदान केलं, म्हणजे एकवीस हजार लोकांतून तीन हजार सातशे ऐंशी लोकांनी यायला मतदान केलं.
असं असं म्हणजे तीन हजार सातशे ऐंशी नाही का? बरं बरं ठीक आहे. म्हणजे एकवीस हजारातले तीन हजार अं, सातशे ऐंशी फक्त नाही का? बरं.
आणि तिसऱ्या नंबरवर आहे कंदील आबाजी, अकरा पर्सेंट लोकांनी मतदान केलं तुम्हाला, म्हणजे याचा अर्थ एकवीस हजार लोकांनी जे मतदान केलं त्याच्यापैकी तेवीसशे दहा लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे. बाबा पुरंच फिटलं रे, पुरंच फिटलं, म्हणजे काय चारो खानी चितच करून टाकलं. बरं ठीक आहे ना, जाऊ द्या जाऊ द्या, तेवीसशे दहा भेटो का काही भेटो, हा भेटले ना, जाऊ द्या काही ना काहीतरी, हो जाऊ द्या, हाय आपल्याही मागं आहे. तर अशा पद्धतीनं ऑनलाईन वोटिंगचं झालं आपलं एकवीस हजाराचा हिशोब. आता याच्यानंतर आपल्या गावातलं मतदान आहे आठशे दोन मतदान, पुरुष आणि महिला. तर याच्यापैकी आपल्याला मिळालेलं आहे पाचशे एक मतदान सुदामा, झुंबर भाऊ घरफिरवे दोनशे सव्वीस आणि तुम्हाला मिळालेलं आहे कंदिलाबाजी पंच्याहत्तर. बापरे पंच्याहत्तर, बापरे काय इतके पैसे वाटून हे ते करून फक्त पंच्याहत्तर, काय लोक कसे काय फिरले बा. असं असं म्हणजे पंच्याहत्तर आहे का काय पाचशे पंच्याहत्तर आहे? नाही पंच्याहत्तर आहे फक्त, झिरो पंच्याहत्तर. हो बस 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 तेवढेच आहे तुमचे. बरं ठीक आहे ठीक आहे, पंच्याहत्तर तर पंच्याहत्तर नाही का, बरं जाऊ द्या.
चला आता झालं पद्धतशीर, म्हणजे ऑनलाईन पोलचं वोटिंगही झालं आपलं आणि गावातलं मतदानाचंही झालं. हा क्लिअर आपला निकाल लागलेला आहे. आता सुदामा भाऊ, हो, तुम्ही तुमच्या शेताचं आता हे शाळेचं शेत आहे पद्धतशीर आता त्याची नांगरटी करा आणि व्यवस्थित आपलं व्यवस्थापन करा.
करून तो करू नाही का, हं पाच पळीत आता ते जाऊ तिकडे. हा बरं बरं ठीक आहे, मग आता याव का आम्ही मग निघा.
हो आता तुम्ही समजा मी प्रमाणपत्र देऊन देतो आपलं याला आपल्या सुदामाला आणि विषय मोकळा करतो.
बरं ठीक आहे ठीक आहे, देऊन द्या मग, हो काही हरकत नाही, हो काही विषय नाही. बरं चला आता आपल्या सर्व सबस्क्रायबर मंडळीचे आभार मानू आणि खरोखर त्यांनी आपल्याला म्हणजे वीस एकवीस हजार लोकांनी वोटिंग केलं, त्यांचे सर्वांचे आभार मानू. आणि आपला निकालाचा जो प्रोग्राम आहे आता इथं संपला आणि फक्त प्रमाणपत्र वाटपाकरता आपण आता सुदामा भाऊ ढेंबर नाके यांना मी इथं बोलावत आहे. आता त्यांनी इथं उपस्थित व्हावे, त्यांचं आम्ही स्वागत करणार आहोत. पडलो बुवा आता काय करता, निकाल लागला हो, आता तोच गेला निकाल, तुला माहिती आहे सगळ्या गोष्टी काय आहेत. हो, पण वाटे नाही का इतके ना आपण बा इतक्या लीडनं आपण पडू हो असं म्हणजे मनातही नव्हतं आलं माझ्या, स्वप्नातही नाही. हो मी म्हणलं कमीत कमी मी तर एक नंबरवर राहीन, हो तर कमीत कमी बराबरी तरी करीन. हो पण एक नंबर राहिला, दुसरा राहिला, तिसरा बी राहिला मावी. हा म्हणजे लय म्हणजे आपले म्हणजे कसं लयच म्हणजे डिपॉझिटच जप्त झाल्यासारखं झालं आपलं नाही का. मला माहीतच होतं ना असंच होणार आहे म्हणून. मग मग काय तर आता काय सांगा तुम्हाला, सांगत होतो मी तुम्हाला, पण तुम्ही ऐकण्याच्या मानसिक स्थितीतच नव्हते ना. मग ज्याच्याही संग बा सांगतो तुम्हाला, शिवलाल ज्याच्या मागं आहे हो त्याची शीट असं समजून घ्यायचं, शिवर पडलीच समजा, आणि पडून पडून अशी पडते ना बे बे बेदम बिलकुल, हो म्हणजे एकदम खतरनाक, हो डिपॉझिटच गोल करून टाकते ते. हो त्याच्या हे बा त्याच्या वयस लागू नये. मला वाटे ना तुम्ही त्याच्या नांदी आले शंभर टक्के शीट गेलीच म्हणलंय आता.
म्हणजे आता सांगू राहिला नाही, मग तेच म्हणलं असतं आधी तर पायजा बा पायजा, मग तेही नाही सांगितलं ना, आता म्हणते पडत होती नसन तसं. हा शिवल्यानं पडली असं कसं काय, शिवल्या नाव घालतं, त्यानं तर मदत केली.
काय तुमच्या लक्षातच नाही येऊन राहिलं ना. अरे ते कसं आहे त्याचं आहे बा, हो कडब्यात जाते पण पान नाही लागू देत म्हणलं ते. मग मला माहित आहे ना, अनुभव आहे ना, दोन एकर घातलं होतं ना माया वावर त्यानं. मग काय तर येतेच म्हणे बिलकुल. हो लोक म्हणेन मले, अरे म्हणे देवीदास पडतं तू पडतं तू, तरी शिवलाल म्हणे नाही नाही येताच तुम्ही येताच तुम्ही. अरे कायचा येता आणि कायचा येता, मग काय तिकडे पाहायचं तर काहीच नाही आपलं. म्हणे की आले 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 गेले गेले, मग दिसलंही नाही ते निकाल लागल्यावर कुठं पळायला काय पळायला तर. मग काय तर मला माहित आहे ना ते काय त्याचं तर. हो, ते जिंकून गेला ते सीट पडली.
गोष्ट खरी आहे पण ती नाही का. हो ना, कोणतीही निवडणुकीत ते जिंकून असलं ते पार्टी पडतेच समजा नाही का. हो लेका बरोबर आहे, स्वतः तर स्वतः पडते, लोकांनी पाडते लेकाचं घेऊन नाही का. हो पण नाही आता भेटून मी त्याला वीस पंचवीस हजार घातलेले का माझ्या फुकटाचे काम नाही धंदा. आता वाटप केला ना मी. हो काय करता आता तुलाच माहिती आहे सगळं आता, पण आता खरी गोष्ट सांगून राहिली तुले.
सांगे बुवा आता मा घरची देल ते म्हणे नऊशे रुपये. हो पण ते काय झालं काय माहित बा द्यायचं ते. हो मला काही दिले नाही तिनं.
माय बिन बिंग फुटते वाटते बा पाहुण्याचा नाही का. हो ना, पाहुण्यानं मला वाटते पाच एक हजार वाटले आणि पंधरा हजार घरी घेऊन गेला वाटते बा. हो ना, मला तर रुपया दिला नाही, देतो देतो केलो आणि पळायला आले का. जाऊ दे ना ते, आता पैशाचा विषय नका काढू, ते कसं चुकीचं आहे बरं.
नाही नाही मी काय काढून राहिलो आता, ये ना सांगितलं ना दिले वाटले म्हणून, वाटणं गलत आहे ना ते. पण आता काय तुम्ही केलं तसे काम, आता मी काय म्हणणार हं? हा गेले का नाही तुमच्या आता वीस पंचवीस मग फुकटाचे वावरही नाही भेटलं आणि पंचवीसही गेले.
हो ना तेच म्हणलं आता. हो पण मी बोलावतो शिवल्याला आता घरी बोलावतो. हो पण ते नाही आता घरी थांबन का नाही का, येणार का नाही?
मला नाही वाटत बा येईन म्हणून, पण पहा ना तुम्ही फोन लावून पहा त्याले, घरी बोलावा म्हणा काय शिवलाल काय झालं म्हणा आपलं. हा तू तर म्हणे येते सीट आणि असं तसं, आता काय झालं म्हणा, जरासं पहा ना त्याले जरासं कोरकार करून जरा समजते मग काय म्हणते ते तर. हा हो येतच नाही शंभर टक्के, मला तर वाटते येईनच नाही ते.
पाहतो ना फोन करून त्याला बोलावतो, त्याला म्हणतो काय आले का म्हणतो, कसं झालं आपलं, हो काय म्हणते समजतेस मग.
बरं पहा मग तुमचं आता काय आता, पण टेन्शन काही घेऊ नका, असे वावर नाही डायरेक्ट इकतच घेऊन टाकजा एखादं. हो गेलं तर गेलं लेकाचं.
नाही नाही आपण काय का झोल खाणार माणसं का, झोल नाही खायचं, बेसन खायचं पण झोल नाही खायचा. हो नाही भेटलं नाही भेटलं बाबा जाऊ दे, काय आता का एखादं इकतच घेऊन का पुढे आज ना उद्या. हो काय असते आता आपण लावली म्हणा ताकद लावली म्हणा, पण आता लोकांनी सहकार्य नाही केलं आपल्याला, जाऊ दे नका करू म्हणा. हो आपण काय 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 मागं हटणारा माणूस आहो का. हो चला येतो. हा हो चला ठीक आहे मग.
सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तिकडे तेरा चौदा, हा झालं वीस फुट आहे वाटतं, बरोबर नाही का? हो आहे बरोबर आहे बरोबर आहे.
हो लय चांगलं ते रासायनिक खत का म्हणलं, काय खत कसं काय आणलं म्हणलं आज?
अरे आता भुईमुगाला खत नाही टाकायला लागत का? त्या कडावाले टाकायचं राहिलं, मक्याले टाकायचं राहिलं, हो अगे बघ घेऊन आलो मग, टेन्शनचं काम नाही, कमी जास्त दोन चार फुटी शिल्लक.
मग तुम्ही तर म्हणे आता पैसे काढा लागन आणि कसं काय पैसे नाही हे नाही ते नाही.
अरे अरे मग आता सगळ्याच गोष्टी सांगायला लागते का? बसवला मॅडम काही ना काही काही ना काही करावंच लागते ना, उलाढाले त्याशिवाय होते का? मग आता एवढं मोठं पंधरा हजाराचं खत आणलं मी, सोपं आहे का? मग हो, जाऊ दे, चहा मांडतो आता. हो कसं मी आलो आता थकून.
बरोबर हो ना, पण तुम्ही रामपूरला गेले म्हणे, मग काय झाली तिची निवडणूक निवडणूक
झाली असं आता, मी कसं दु दुपारीच निघालो तिथून, अकरा बारा वाजताच निघालो मी. हो आता कसं लागलं असं निकाल गिकाल काय त्याची जाणी आपल्या काय करावं लागते. हो, जाऊ दे, चाल लवकर आण पाणी गिणी आण जा.
बरोबर ठीक आहे ठीक आहे, आणतो मग. हो आलेच मी.
काही म्हणणार आहे शिवलाल भाऊ नाही का, अनपेक्षित निकाल लागला पण. हो असं वाटते कंदील आबाजी निघणच हो, पण यावेळेस कसं काय झालं काय माहित बरं, जनतेनं कसं अं, कठीण काम केलं पण. अरे ते जनता जनार्दन आहे, ते कसं कुकडे पलटन ते सांगताच येत नाही. हो ते कसं आपण म्हणू शकत नाही हे येते बा ते येते बा. हो कुकडे लाट पसरन कुकडे प- पोहोचन ते काही सांगता येत नाही ते. हो झाला ना पिटला ना बुडा आता पूर्ण, म्हणजे असं वाटे नाही ना इतकं इतक्या मतानं पडन म्हणून.
तर मला वाटतं वीस एक हजार तर वाटले वाटते लोकांना ना, आणि बाकीचा खर्च आता आहे गाडी आणि डिझेल पाणी आपले हे जेवण खावणं हे ते.
तरी मला तीस एक हजाराच्या आसपास गेला ते, तीस तर मध्ये गेला असते शंभर टक्के.
हो पण पाहायचा म्हणलं तुमच्यावर गरम होईन बरं ते. हो कारण म्हणलं का म्हणून निरा खायचेच कामं केले का बे, पायशाचं मतदान तर काहीच नाही.
ते तर होणारच आहे म्हणा, ते शंभर टक्के काही ना काही म्हणणारच आहे आपल्याला. येते ते भेटायला, मग काय त्याचं मन लागते का? अं, येतेच ते. कसं काय झालं म्हणून एवढे मोठे पैसे गेले आणि काय झाला फायदा? काय आला वाटते बा फोन त्याचा, मग काय त्याचाच वाटते काय सांगा बा. हं, त्याचाच होय रे बा. मग आम्ही तर काय म्हणते काय सांगा आता. हॅलो हां हां बोला ना बाजी, बोला म्हणलं. काय शिवलाल तू त्या निकालाच तिथं आला नाही रे, काय आलं का वाट पाहिली मी, आलाय नाही म्हणलं तू. काय येतं तिथं काय तोंड करायला नाही. हो ना हो ना हो ना आलो असतो म्हणा मी, पण ते कसं आता अंदाज लागला. हो काय आपली शीट लागायची काय लय खराब काम झालं हो आबाजी राजा. हो वाटे नाही पण असं अपेक्षा नव्हती राजा म्हणून. हे बा आता चिंतनच करून आलो होतो आम्ही तिघं जण. हो बा पराभवाचं काय कारण काय बा, हो त्याची चिंतन सभा सुरू आहे माघारी.
कोणती चिंतन सभा आणि काय काय निरा का मरे लोक निरा काय चिंतन सभाच करायचं काम आहे बा आता. अं, बरं बरं मी काय म्हणतो, हो चिंतन सभा आपल्या घरी घेऊन ना जरासं, हा, मला जरासं कसं हा, या ना जरासं बोलू आपण, चर्चा करू त्याच्यावर.
आम्ही झाडते वाटते तिथे गेल्यावर नाही का शंभर टक्के. अं, बरं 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 हो येतो ना मग. हो तेच म्हणलं मी आलो बा आता तुमचं काय मूळ काय म्हणते काय नाही म्हणून कसं मी आलं याव का नाही.
नाही आपलं मूळ म्हणजे काय काय आपण काय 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 एवढं घाबरणार मग हा येतो जरासं चर्चा करू आपण, चिंतन करू त्याच्यावर. हो आपण बा पराभव का झाला, हा? हो याच्यावर मोठं असं म्हणजे चर्चासत्रच ठेवू. हा हो, ये लवकर ये. आले का शिवलाल भाऊ? हो तेच म्हणलं वाटच पाहू राहिलो होतो. हो काय राजा कसं रे म्हणलं शिवलाल, हे असं कसं झालं म्हणलं, हा एकदम म्हणजे असं म्हणजे उलटच काम झालं हे, हा असं वाटलं नव्हतं काही.
आपण आता काय नशिबाची भोग आता आपण काय करू शकतो याच्यात हा? हो आपल्या हातातली गोष्ट नाही ना बाजी.
आपल्या हातात नाही म्हणजे कसं नाही सांग ना तू, ऑनलाईनचं सोड आपण. हा हो कसं बा तीन वर्ष आपण करून राहिलो, लोकांना कसं नाराजी असेल की बा कंदील आबाजी नाही केलं पाहिजे यावेळेस, हा नवीन माणसाला चान्स द्यावा असं लोकांनी ठरवलं. पण गावातल्या लोकांना आपण तीनशे रुपये वाटले ना, हा प्रत्येक माणसानं, मग वीस हजार रुपये वाटले, पाच हजार रुपये समजा इतर खर्च केला माया, पण लोकांना वाटण्यात माया वीस हजार रुपये गेले तर लिस्ट आहे सगळं आहे सगळं आहे त्याचं. हा, आणि इतक्या लोकांपैकी मध्ये गावातही मतदान कमी पडलं ना, हा म्हणजे प्रमाणापेक्षा पण कमी पडलं ना तिथं तिथं वाचलं तेव्हा.
अरे बाबा म्हणजे गावातही कमी पडलं नाही, मिळालं गावात पुढे असाल तुम्ही.
पुढे हो तिथं सगळ्यात मागा मग काय तर सबडांगमध्ये कुठे बी आपलं म्हणजे डिपॉझिट गोल आहे.
स म्हणजे समजा गावातली वोटिंग कमी भेटलं नाही का? अं, झालं झालं बाबाजी कुठेतरी पाणी मुरलं रे. हो कारण की आपला निधी आहे की नाही बरोबर लोकांपर्यंत पोहोचला नाही वाटते बुवा. हो काहीतरी अडथळा आला वाटते मधात.
तर कसं काय येणार आहे, मुंगशीराम होता त्याच्याकरता ते आपला ते त्याचा मावस भाऊ अजाबराव, हा ते होता, मग त्या दोघांच्या इकडे दिलं ना आपण वाटपाचा, हा लिस्टच बनवली होती कोणाकोणाला किती दिले काय दिले ते, हा त्यानं मग त्याच्यावर खुना केल्या आणि पैसे इतके इतके दिले म्हणून मला जाताना सांगितलं त्यांना, म्हणे वीस हजार वाटप केला म्हणे बा, आणि आता बाकीचं पहा म्हणे तुम्ही असं म्हणे बा.
हं, म्हणता हो तुम्ही पण काय काय सांगा पण मग लोकांवर मतदान कोण नाही केलं मग? हा हो नाही याचा खुलासा करा बस तुम्ही. हो कारण की बा तुमची तीस एक हजार रुपये खर्च झाला हा आणि आपल्याला वावरही नाही भेटलं म्हणून म्हणतोय बा हो, आपण पैसे वापस मागायचे लोकायला. हो, माय पैसे वापस द्या म्हणा बा, तुम्ही वोटिंगच नाही केलं तर कसं काय तुम्ही बोलता म्हणा. हा किती आता आपल्याला कमीच वोटिंग पडलं ना, किती पडलं सांगा द्यायले आणि म्हणा बा तुमचं मतदानच नाही मला भेटलं म्हणा. नाही, बरोबर आहे ना, काहून की आपल्याला वोटिंगच केलं नाही तर मग पैसे काय घेतले तुम्ही? हा नाही वीस हजार तो काढतोच मी लोकांपासून शंभर टक्के. बस बस तेच काम करा तुम्ही. हो, शांताराम भाऊच्या घरापासून सुरुवात करा उद्यापासून. बाराशे रुपये द्यायला दिले ते आपण. हो, तिथून पासून मी तुम्हाला लिस्टही देऊन देतो, माझ्याकडेच आहे ती लिस्ट. आणि त्याच्यानुसार कोणाकोणानं किती घेतले हो पैसे वापस मागा. हा म्हणजे का फुकटा जाय का, मतदानही करत नाही तर बिलकुल खाले तयार. नाही आता बाकीचं सगळं राहू दे, तुम्ही ते लिस्ट माझ्यावर देऊन दे. सकाळी मी बिलकुल सुरुवात करून टाकतो शांतारामच्या घरापासून. हो, पुरे वीस हजार वसूल केल्याशिवाय चेन नाही पडत मला आता. हो, जाऊ दे, वावर नाही भेटलं त्याचं गम नाही मला, पण माझ्या वीस हजार फुकट गेले याचं आहे. हो ते तर काढतोच मी. जमला आता नाही का, बस बस अजबरावही फिटले आणि गावाले लोकही फिटले. अ, बस बस तसंच करा बस तुम्ही. हा हो, पैसे वसूल केल्याशिवाय हो तुम्ही म्हणजे दमच घेऊ नका आता. हो, झालं आता पाहू मग उद्या काय होते नाही का. हो ठीक आहे मग. बरोबर ठीक आहे मग. हा या मग तुम्ही आता, काही हरकत नाही. झालं आपलं चिंतन झालं, सगळं झालं. हो या मग आता.